Hello friends, welcome back to my channel. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे हाय प्रोटीन smoothie. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ॲपल, 2 ते 3 खजूर आणि ॲपल आपल्याला जे घेतलेलं आहे आपण ते पील करून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे ॲपलचे तुकडे करून घेतलेत आणि याच्यातले सीड्स पण काढून घेतलेले आहेत. आणि थोडे मखाने आपल्याला लागणार आहे. मखाने आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. इथे मी मखाने मस्त भाजून घेते आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे मखाने मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊन त्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी जवळजवळ मी खोबरं घेतलेलं आहे, खोबरा किस. तो खोबरा किस आणि मखाने आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे मस्त बारीक झालेले आहेत. आणि आता याच्यामध्ये आपण जे खजूर घेतले होते, खजूर ॲड करायचे आहेत, ॲपल ॲड करायचे आहेत. इथे मी ॲपल ॲड करते आहे आणि आता खजूर पण मी ॲड करते. खजूरमधल्या सीड्स मी काढून घेतलेले आहेत आणि आता थोडं दूध आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर आपल्याला कन्सिस्टन्सी जर घट्ट हवी असेल तर थोडं अर्धा कप दूध घ्यायचं, नाही तर थोडं दुधाचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे, मोठा कप आहे आणि ते दूधसुद्धा मी याच्यामध्ये ॲड केले आहे.
इथे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे.
गोड हे नॅचरल स्वीटनर म्हणून आपण खजूर यूज केलेला आहे. आता इथे smoothie मस्त बारीक झालेली आहे. आपण सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊया. ह्या स्मूदीमधनं भरपूर प्रोटीन आपल्याला मिळतं, कारण मखाना आहे, खजूर आहेत आणि दूधसुद्धा आपण घेतलेलं आहे, त्यामुळे भरपूर प्रोटीनयुक्त अशी ही smoothie तयार आहे. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you.